श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे तिळकुंद गणेश जयंती किंवा माघी गणेश जयंती. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला ह्या एका झाडाचं पान घेऊन यायचं आहे. आपल्या घरामध्ये जे काही आजारपण, कर्ज, दुःख, अडचणी आहेत तर त्या संपवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते संपवण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. त्या प्रत्येक झाड, पान, मूळ हे अनेक देवी देवतांना समर्पित असतात. ज्या प्रकारे आपण म्हणत असतो बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, बेलाच्या झाडामध्ये माता पार्वती राहतात किंवा माता पार्वतींचा आशीर्वाद हा बेलाच्या झाडामध्ये असतो. त्याच प्रकारचे केळीचं जे झाड आहे, केळीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. असे अनेक प्रकारची झाडं, झुडपे, त्याचप्रकारे फळ, फुले हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित असतात. त्यांचं तत्व हे पृथ्वी तलावरती एक वेगवेगळ्या प्रकारचंच असतं. आणि हे जर पानं फुलं आपण देवी देवतांना अर्पण केली तर त्यांचा आशीर्वाद, त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर त्यासाठीच आपण अनेक ज्या काही ह्या विशिष्ट तिथी असतात या तिथींमध्ये जरी काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला अगदी 100% असे मिळत असतात. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सकाळी पण करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. तुम्हाला वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, उद्या गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं आहे. अगोदर सकाळी स्वच्छ आंघोळ करून घ्यायची, आपलं घर व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये मीठ, गोमूत्र, खडे मीठ, हळद, गोमूत्र सर्व टाकायचं आहे आणि त्यांनी आपली फरशी आपल्याला क्लीन करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं आहे. आपली रोजची देवपूजा पूर्ण करून घ्यायची आहे, दिवा लावायचा आहे आणि गणपती बाप्पांवरती तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपती म्हणत म्हणत तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ही सर्व झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसायचं आहे, त्यांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा सर्व अर्पण करायचं आहे. तीळ आणि गूळ एकत्र करून याचा एक मोदक तयार करायचा आहे आणि हा जो प्रसाद आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आता तीळ गुळाचा तुम्हाला प्रसाद जर अर्पण करायचा नसेल तर फक्त थोडीशी तीळ घ्या, त्यामध्ये थोडासा गूळ ठेवा आणि हा प्रसाद तुम्ही डायरेक्टली तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जे शमीचं झाड असतं ना, शमीचं झाडाचं एक पान तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. कधीही आणा, तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी आणा. शमीच्या झाडाचे महत्त्व जर तुम्हाला सांगायला गेले तर हा व्हिडिओसुद्धा खूप मोठा होऊन जाईल. फक्त एवढं लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण शमीच्या झाडाचं पान हे गणपती बाप्पांना अर्पण करतो त्यावेळेस कोणत्याच प्रकारची वाईट बाधा, करणी बाधा आपल्या घरावरती राहत नाही. शनीच्या साडेसातीचा जो काही त्रास आपल्याला आहे तर तो त्राससुद्धा आपला दूर होत असतो. तर इतकं महत्त्व या शमीच्या झाडाला असतं. आता हे सर्व काय करायचं आहे आपल्याला, एक शमीचं झाडाचं पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. तुम्ही कितीही आणू शकतात, 1 2 3 5 7 11, तुम्हाला जमेल तितके तुम्ही घेऊन येऊ शकतात. आजूबाजूला शोधा, नक्कीच तुम्हाला एखादं झाड नक्कीच सापडेल. आता पान आणल्यानंतर तुम्हाला घरामध्ये बसायचं आहे. घरामध्ये तुमच्या देवघरासमोर बसायचं. हे जे पान आहे हातात ठेवायचं. हातात ठेवल्यानंतर गणपती अथर्व शीर्षमची सेवा रुजू करायची आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे किंवा आजारपण आहे, संकट आहे तर ते त्यांना तिथे व्यक्त करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे करायचा आहे. करून बघा, याचे 100% अनुभव तुम्हाला येतील. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे पान आहे तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. आता निर्माल्य जर तुमच्या आजूबाजूला नसेल तर एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्ही हे पान टाका. कचऱ्यामध्ये टाकू नका, कारण आपण त्यावरती सेवा रुजू केलेली आहे. कचऱ्यामध्ये टाकणं हे योग्य नाही. तर त्यामुळे एखाद्या झाडाच्या खाली जाऊन सुद्धा तुम्ही हे जे पान आहे टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा जो शमीच्या झाडाचा उपाय आहे आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांना आणि भगवान शिवशंकरांना सर्व वस्तू ह्या प्रिय असतात. तुम्ही कोणतीही वस्तू त्यांना अर्पण करा, सर्व वस्तू ह्या त्यांना प्रिय असतात. पण त्यातल्या त्यात शमीचं झाड, बेलाच्या झाडाची पानं हे त्यांना अतिशय प्रिय असतात. तर त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही नक्कीच अर्पण करा, नक्कीच याचे फायदे तुम्हाला होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.